लाडकी बहीण योजनेमुळे विधानसभेच्या निवडणुका या डिसेंबरपर्यंत गेल्यात का आणि खरंच राष्ट्रपती राजवट लागू होऊ शकते का?
मला माहिती नाही. आता हे निवडणूक आयोगाला हा विचारायचा प्रश्न आहे. आम्ही काय चर्चा चालू आहे, आमच्या म्हणण्याप्रमाणे लोकसभेच्या आपलं पंधरा ऑगस्ट प्रधानमंत्र्यांनी जे भाषण केलं लाल किल्ल्यावर, त्याच्यामध्ये वन नेशन वन इलेक्शन ही कल्पना त्यांनी मांडली. याचा अर्थ एकाच वेळेस सगळ्या निवडणुका व्हाव्यात याचा आग्रह प्रधानमंत्र्यांचा होता. आणि दुसऱ्या दिवशीच या तीन राज्यांच्या वेगवेगळ्या तारखा त्यांनी जाहीर केल्या. याचा अर्थ याला काही फारसं महत्त्व द्यायचं कारण नाही, आणि त्याचं कारण प्रधानमंत्री बोलतात ते आणि यंत्रणा दुसरा निर्णय घेतात, त्याची प्रचिती आपल्याकडे आली.
सात आठ वेळा बारामती लढलो, आता बारामतीमध्ये रस नाही, असं पुण्यात दोन दिवसांपूर्वी त्यांनी म्हटलं.
आता रस नाही.
असं आहे की प्रत्येक व्यक्ती जे सार्वजनिक जीवनात आहे, राजकारणात आहे, निवडणुकीला सामोरं जाण्याची भूमिका त्यांनी बजावलेली असते, त्याला आपला निर्णय घ्यायचा अधिकार आहे. त्यांना जिथं अनुकूल वातावरण वाटत असेल तिथं जनरली करतात. आता यांच्या मनात नक्की काय मला माहिती.